नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. 29 जानेवारी 2025 वार बुधवार. तर या दिवशी आलेले आहे मौनी अमावस्या. पौष महिन्यामध्ये येणाऱ्या अमावस्याला मौनी अमावस्या म्हणून ही ओळखली जाते. इतर अमावस्यांपैकी ही मौनी अमावस्या खूप महत्त्वाची समजली जाते. तर 29 जानेवारी 2024ला वार बुधवार, तर या दिवशी मौनी अमावस्या आलेली आहे. तर या दिवशी पितरांसाठी दान तर्पणविधी करण्याला खूप महत्त्व दिले गेले आहे. मौनी अमावस्याच्या दिवशी दान आणि पूजा तुम्ही करू शकता. या दिवशी घरात आणि घराच्या मुख्य दरवाजाजवळ दिवा लावला गेला पाहिजे. घरामध्ये दिवे लावल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होऊन घरातील वातावरण हे सकारात्मक राहते. त्यासोबतच या दिवशी अत्यंत प्रभावी असा एक उपाय आपल्याला करायचा आहे. आपल्या पूर्वजांपासून आणि खात्रीशीर असा हा उपाय करायचा आहे. तर घरातील नकारात्मकता काढून टाकते, वाईट बाधा, तांत्रिक बाधा, नकारात्मक दृष्टी किंवा दृष्ट लागणे, घराला दृष्टी लागली असेल किंवा पितृदोष, वास्तुदोष, तर या सर्वांसाठी या दिवशी आपल्याला दही भाताचा हा एक उपाय करायचा आहे. तर तो कसा आणि केव्हा करायचा, तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर मौनी अमावस्या ही 28 जानेवारीला संध्याकाळी 7:37 सुरू होणार असून तर तिची समाप्ती ही 29 जानेवारीला म्हणजेच बुधवारी संध्याकाळी 6:06 संपणार आहे. आणि त्यामुळेच आपण अमावस्याचे जे उपाय आणि सेवा आहे तर त्या आपण 29 जानेवारीला करणार आहोत, कारण 29 जानेवारीला संपूर्ण दिवसभर अमावस्या ही असणार आहे. या उपायांनी आपल्या बऱ्याचशा अडचणी देखील कमी होतील. अमावस्येला आपण माता लक्ष्मीचीही पूजा आणि सेवा करत असतो. त्यासोबतच घरातील वाईट बाधा, नकारात्मकता काढून टाकण्यासाठी या दिवशी काही प्रभावी असे काही उपाय देखील केले जातात. त्यातलाच एक उपाय म्हणजेच दही भाताचा. तर अमावस्याच्या दिवशी दही भाताचा उपाय संध्याकाळी आपल्याला करायचा आहे. उपाय करताना आपल्याला कोणी टोकणार नाही याची देखील काळजी घ्यायची आहे आणि त्यासाठीच आपल्याला संध्याकाळी सर्वजण झोपल्यानंतरच हा उपाय करायचा आहे. तर या उपायासाठी आपल्याला मूठभर तांदूळ घ्यायचे आहे. तर ते न धुताच आपल्याला शिजवायचे आहेत. त्यामध्ये मीठ टाकायचं नाही, तर फक्त तांदूळ आणि पाणी टाकून आपल्याला हा भात शिजवायचा आहे. भात शिजल्यानंतर आपल्याला न लागणाऱ्या एखाद्या कागदावर किंवा पत्रावळीवर काढून घ्यायचा आहे आणि त्यावरती आपल्याला 2 चमच दही घालायचं आहे. त्यावरती थोडंसं शेंदूर, हळद, कुंकू टाकायचं आहे आणि थोडेसे म्हणजे चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहे. आणि हे आपल्याला घराच्या सर्व भिंतींना टच करायचं आहे, कोपऱ्यांना टच करायचं आहे. आणि त्यासोबतच घरातील एखादी व्यक्ती खूप आजारी असेल किंवा अमावस्येच्या दिवशी एखाद्या व्यक्तीला त्रास होत असेल तर त्या व्यक्तीवरून 3 किंवा 7 वेळा उतरवून घ्यायचा आहे आणि तो भात दक्षिण दिशेच्या भिंतीला आपल्याला एका पाटावर किंवा खुर्चीवर किंवा टेबलावर तो ठेवायचा आहे आणि तुमचं तोंड देखील दक्षिण दिशेकडे करून राहायचं आहे.
त्यानंतर एक छोटा ग्लास पाणी घ्यायचा आहे आणि पितरांचं स्मरण करायचं आहे. हात जोडून पितरांचं स्मरण करायचं आहे आणि ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर पितरांचं स्मरण करून 3 पिढ्यांपर्यंत जे पितर आहे तर त्यांना प्रार्थना करायची आहे. तुमच्याकडून त्यांची सेवा झाली नसेल किंवा राहून गेली असेल तर त्यामुळे घरामध्ये जर त्रास होत असेल तर तो होऊ नये. तुमची सेवा आम्ही इथून पुढे करू, यापुढे आमच्याकडनं काही चुका होणार नाही, व्यवस्थित तुमची आम्ही सेवा करू असं आपल्याला सांगायचं आहे. आणि तुमच्या घरावर आणि मुलांवर त्यांची कृपादृष्टी असावी, कोणत्याही आणि कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही अशी प्रार्थना करायची आहे. जर का पितृदोष असेल तर ते नक्कीच कमी होईल आणि जर बाहेरची बाधा असेल तर किंवा घराला दोष लागले असतील तर ते नक्कीच निघून जातील. त्यानंतर हा दहीभात आपल्याला बाथरूमच्या खिडकीवर ठेवायचा आहे आणि सकाळी उठल्याबरोबर प्रथम आपल्याला हा दहीभात उचलायचा आहे आणि बरोबर एक तांब्यामध्ये किंवा कशात तरी थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि ते बाहेर आल्यानंतर, घराच्या बाहेर आल्यानंतर बाहेर ते पाणी ठेवायचं आहे आणि जो दहीभात आहे तर तो जिथे कोणी येणार जाणार नाही अशा ठिकाणी आपल्याला ठेवायचा आहे. जाताना कोणासोबत देखील बोलायचं नाही आणि येताना देखील कोणासोबतही बोलायचं नाही. भात ठेवल्यानंतर आपल्याला मागे फिरून देखील बघायचं नाही आणि कोणाशी बोलायचं देखील नाही. आल्यानंतर बाहेरच प्रथम पाण्याने हातपाय धुवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर घरात आल्यानंतर प्रथम स्नान करायचं आहे आणि त्यानंतर देवांना नमस्कार करायचा आहे. तर अगदी साधा आणि सोपा असा हा उपाय आहे. तर अवश्य तुम्ही या मौनी अमावस्याच्या दिवशी करून बघा. पौष महिन्यातील ही अमावस्या आहे आणि त्यामुळेच हा दिवस अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. तर अवश्य तुम्ही हा उपाय करून बघा. यामुळे तुमच्या ज्या काही अडचणी, संकट असतील ते कमी होतील, पितृदोष कमी होण्यास मदत होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.